तर मित्रांनो पन्नास पन्नास नंबर आहे तो एक बैलगाडी क्षेत्रात ब्रँड आहे. तर या ब्रँडचा अजून एक वासरू आलेला आहे त्या ब्रँडमध्ये. वासराचं नाव आहे वरदान. माझ्यासोबत आहेत परेश शेठ. कुठनं घेतलंय वासरू हे?
कर्जत, कर्जतवरनं.
होय. आतापर्यंत किती बिनजोड जिंकलेत?
चार बिनजोड जिंकले, एक फायनल घेतली तीन फेऱ्यात.
हम्म, हम्म. हा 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 मोकळं सोडूया त्याला, आराम के साथ पकडा.
हां,
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
म्हणजे तुम्ही घेतल्यावरच नाव वरदान ठेवलं का पहिल्यापासून?
पहिलंच नाव वरदान होतं त्यांचं.
होय.
हम्म.
बर, कितीची खरेदी?
पंधरा लाखाची.
पंधरा लाखाची खरेदी.
हा
मग तशी मोठी खरेदी म्हणायची पंधरा लाखाची मध्ये.
हा.
बर बर बर. किती किती लाखाच्या त्याने बिनजोड जिंकलेत आतापर्यंत?
त्यांनी सव्वा दोन लाखाची एक झाली आमची दोघं मिळून, आणि दुसऱ्या झाल्या एकावन्न हजार, एक लाख पंचवीस हजार अशा.
हम्म हम्म. हा हा हा. कसं आहे वरदान म्हणजे स्वभावाला कसं आहे?
एकदम शांत आहे.
हा ना, शांत आहे, प्युअर जातीचा बैल.
हां, हो, प्युअर जातीचा आहे.
होय. कुठनं म्हणला घेतलाय?
कर्जत,
हम्म. बर बर.
मुंबई कर्जत.
तुम्ही पळताना स्वतः बघितलेला?
मी सांग बघितलं ना तर भाच्याला बघायला सांगितलेलं.
बर बर.
हां,
ज्यावेळेस तुम्ही बघायला गेला त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस त्यांच्याकडे किती घेतलेलं, म्हणजे किती शर्यती जिंकलेल्या तिकडं?
पंचवीस तीस जिंकलेल्या होत्या तिकडे छोट्या छोट्या सर्व.
हां. होय.
हम्म.
बर. मग ब बिनजोडला कोणाकोणावर पळालेला आत्तापर्यंत?
आतापर्यंत नंद्या, डुंगीचा नंद्या एक, महबूब, वर आपला वादल.
हम्म. बर. पण मला ही सांगा की आता पन्नास पन्नास ब्रँड फेमस आहे, म्हणजे महाराष्ट्रातील चांगली बैल आपण म्हणू, ब अगदी असे महाराष्ट्राला वेड ला लावणारी बैल पन्नास पन्नास ब्रँडचे झाली, तर आता तो ब्रँड अबाधित ठेवायचे, तर वस्तू घेताना कशी घ्यायची ठरवली होती?
हां, वस्तू घेताना चांगलीच घ्यायची असं ठरवलेली, पळून आपण घेऊ चांगलीच, म्हणजे चांगली.
हम्म हम्म
न सोनारपाड्याचं असे आहे खासियत, पहिले पूर्वीपासून सोनारपाड्यात एक ना एक वस्तू आहेच, ती दरवर्षी नाव करतोच.
हम्म हम्म. हा नाही, म्हणूनच तुम्हाला म्हणलं एक पन्नास पन्नास ब्रँड मध्ये चांगली बैल असतात, म्हणजे आता सोन्या म्हणून आपण तुमचं आधारस्तंभ.
सो हो, सोन्या.
होय. बरं, आता तुम्ही म्हणता एवढी मोठी खरेदी, पंधरा लाखाची खरेदी.
हां,
बरं, तुमच्याकडे आल्यानंतर ह्यानं काय काय कामगिरी केली ती सांगा.
आमच्याकडे आला तशी सुरुवातच केली, प प पळण्याची शरदच शर्यतीच चालू केल्या म्हणजे आम्ही.
हम्म. बर.
नाही एकही हारला नाही, चारीचे चारी जिंकले ना, फायनल बिन मारली.
हां.
मुंबईत तीन फेऱ्या पहिल्यांदा पळाला.
हो. तीन फेराला कसा बैल पळतोय? म्हणजे बिनजोडवरून तुम्ही घेतला, पण तीन फेराला बैल कसा पळतोय?
हा, तीन फेऱ्याला असा बोलतो बैल, पहिला फेरा कमी काढतो, दुसरा फेरा जास्त काढतो, तिसऱ्या फेऱ्याला पण जास्त काढतो.
बर बर. आता आपण पळण्याचं बी वैशिष्ट्य सांगितलं. हे जे खानशी कुठले कुठल्या खानशीनं पळतो?
दोघे खांदी बोलतो, पण आपण डावीनीच, कारण उजवीनी जास्त गाड्या आहेत, डावीनी खूप कमी बैल आहेत, त्याच्यामुळं आपण डावीनी दाखवतो.
हा हा. अरे पण पब्लिकच्या साईडनं पळतो.
पब्लिकला फुल पब्लिक असेल तेवढा पलतो बैल.
बर.
पब्लिकचा भाषा बोलला तरी चालेल तो आजच्या कंडिशनला डावीनी.
हा ना. बर. किती साधारण महिन्यात आहे? आदतच आहे, पण किती महिन्यात आहे हा?
हो, अठरा महिन्याचा झाला.
अठरा महिन्याचं.
हा,
तर मित्रांनो अठरा महिन्याचा वरदान पन्नास पन्नास जे ब्रँड आहे त्यात आलेलं आहे. आता चांगल्या पद्धतीनं नियोजन करतीलच. काय कुठले कुठले पैर तुम्हाला वाटते की चांगला ह्या बैलाबरोबर पळेल वरदान, असं कुठल्या कुठली बैल वाटतात?
खूप आपल्याला बकासूर झाला, सोन्या झाला,
हा हा
बलमा झाला, निंबाळकरचा सर्जा झाला, सुंदर झाला, असे सर्व मोठी मोठी नामांकित बैल अशा आपल्या मित्रपरिवारासारखी आहेत ही मिळण्यासारखी.
हा हा. पुढं पळताना दिसणार.
हा,
बर. तर आता परत तुम्ही काय करता ते सांगा.
आपण कंट्रक्शनची का कामं आहेत आपली, कंट्रक्शन करतो आपण.
हम्म. बर. कितवा बैल आहे की आता?
खूप बैलं झाली आमची, तीस पस्तीस बैलं झाली माझी.
होय.
हा
बरं, अड्ड्याच्या नादात टिकण्यासाठी म्हणून घेतला वरदान.
हा, वरदान.
बर.
याच्या अगोदर शंकर बैल होता, त्याने अख्खी मुंबई होऊन काढलेली माझे.
तर हम्म
मुंबईतल्या एक्याला पण ठेवला नव्हता, अशा गाड्या मारलेल्या टोटल त्यांनी.
हम्म
दोन वर्ष त्यांनी नाव केलं खूप.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही आता वरदान घेतला. आता वरदान नवीन तोच पाऊल पुढे चालवत घेतला.
बर. वर आता तुम्ही म्हणताय बैल झाली तीस पंचवीस मस्त झाली सगळी, पण वरदानचं वेगळं पण काय सांगाल आता की एवढी सगळी बैल आहेत, कितीतरी बैल आहेत, वेगळं पण काय आहे?
वरदान आल्यापासून म्हणजे वरदान म्हणजे वरदानसारखं करून दाखवलं त्यांनी. आल्या आल्यापासून सुरुवात आम्ही काय फेडा फिरा नाही काढलं, सुरुवातच केली शर्यतीची.
हम्म
चार शर्यती बिंजोरच्या मारल्या, पाच दोन तीन वेळा बिंजोर बिन राहिलो, जोर नाही झाला ना.
हम्म.
फायनल मारली ते पहिल्यांदाच बैल पहिल्या तीन फेरे पळाला ना, मुंबई महाराष्ट्र केसरी झाला.
बर. तर एक छोटीशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न होता. जसं नाव आहे वरदान तसं ह्यांना बैलगाड्यात वरदान मिळो ह्याच्या रूपानं. आणि वरदान जसं पन्नास पन्नास ब्रँड आहे, मोठ्या सोन्या असेल किंवा भरपूर सारी बैल यांनी सांगितली, त्याच पद्धतीनं नाव करावं वरदान अशी आपण प्रार्थना करू.
भरपूर जण.
तर सगळ्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.
Thank you.